मराठा समाजाच्या न्याय हक्कासाठी आणि आरक्षण मिळवण्यासाठी सन्माननीय मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणाचे आणि त्यानंतर ते धनगर आरक्षणाचे सुद्धा पाहणार आहेत किंवा बाकी सगळ्या आरक्षणाबद्दल ते विचार करणार आहेत असंही ते म्हणतायत. पण सध्या मराठा आरक्षणासाठी ज्यांनी कडवी भूमिका घेतलेली ते मनोज जरांगे येत्या 29 ऑगस्टला ऐन गणपतीच्या सगळ्या या धामधुमीत ते मुंबईला जाणार आहेत. 29 ऑगस्टला ते मुंबईला जाण्यासाठी निघणार आहेत आणि तिथून पुढे त्यांचा तो पूर्ण प्रवास राहणार आहे. आता तो विषय कसा आहे किंवा त्या विषयाच्या त्यांच्या मागण्या काय आहेत किंवा कसं ते संवैधानिक असंवैधानिक आहे किंवा अजून कसं काय आहे ते आपण पुढे जाऊन नंतर पाहूयाच. पण मुळामध्ये हा त्यांचा जो मोर्चा आहे, आता विषय असा झालेला आहे की देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री तसेच ते होम मिनिस्टर म्हणजे गृहमंत्री सुद्धा आहेत. त्याचबरोबर अजित पवार आहेत उपमुख्यमंत्री, त्यानंतर एकनाथ शिंदे सुद्धा उपमुख्यमंत्री आहेत. आता राहिला प्रश्न हा तुम्हाला मी सांगतो याचा विषय नक्की काय आहे तुम्हाला, की ज्या पद्धतीनं एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्यामध्ये एक बैठक झाली 2 दिवसापूर्वी. त्या बैठकीत त्यांचा असा सूर होता देवेंद्र फडणवीसांचा की मनोज जरांगे पाटील या माणसाला हँडल करण्यासाठी फक्त एकच माणूस हँडल करू शकतो आपल्या मंत्रिमंडळातला, ते म्हणजे एकनाथ शिंदे. एकनाथ शिंदेंचं पहिल्यांदा मनोज जरांगे पाटलांनी ऐकलं होतं, ते वाशीमधूनच माघारी फिरले होते. त्यांना एक प्रत दिली होती, परंतु त्याचं पुढं काय झालं नाही असं जरांगे पाटील सांगतात. पण हे सगळं नक्की विषय काय आहे आणि मग आता हे सगळं या एकनाथ शिंदेवरतीच येऊन टेपलंय का? आणि एकनाथ शिंदेचं आता जरांगे ऐकतील का? जरांगे ऐकतील का न ऐकतील हा वेगळा विषय, परंतु मराठा समाज आता हे सगळं समजून घेईल का? जरांगेंची विश्वासार्हता याच्यामुळे कमी होईल का? आणि जरांगेंची विश्वासार्हता कमी करणं हाच जर प्रमुख डाव असेल सरकारचा, तर मग हे करण्यासाठी ते कोणत्याही स्तराला जाऊ शकतात, कोणत्याही थराला जाऊ शकतात. हे सरकार आलंय कसं हे आपल्याला माहिती आहे, हे सरकार टिकलंय कसं हे आपल्याला माहिती आहे आणि सरकार हे चाललंय कसं हे आपल्याला माहिती आहे. त्याच्यामुळे जरांगेंसाठी येणारी रात्र ही वैऱ्याची असणार आहे. येणाऱ्या सगळ्या गोष्टी इथून पुढचं 4 दिवस जरांगेंसाठी खूप महत्वाचे असणार आहेत. जरांगेंना Z+ security सुद्धा कमी पडेल, इतक्या सुरक्षित त्यांना राहावं लागेल. त्याशिवाय त्यांना इथून पुढचा मार्ग सुकर राहणार नाही. नक्की विषय काय आहे आणि ही काय नक्की बैठक झाली आणि बैठकीमध्ये नक्की निर्णय काय झाला आहे आणि जरांगेंना अडवण्यासाठी कसे प्रयत्न केले जात आहेत हेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं यूट्यूब चॅनल.
मित्रांनो, झालंय असं की ज्या पद्धतीनं मनोज जरांगे पाटलांनी महाराष्ट्रभर मराठा आंदोलन पेटवलं, मराठा आरक्षणासाठी अनेक तरुण महाराष्ट्रातले सगळे एकत्र केले आणि आता सगळ्यांनाच त्यांनी हाक घातलेली की काहीही केलं तरी आपल्याला मुंबईला जायचंय, आझाद मैदानावरती आपल्याला उपोषण करायचंय, आझाद मैदान आपल्याला पॅक करायचंय आणि आझाद मैदान ज्या दिवशी आपण पॅक करू त्याच दिवशी आपल्याला कुठेतरी आरक्षणाची काही ना काहीतरी नांदी आपल्याला मिळेल. हे मनोज जरांगे पाटलांनी संपूर्ण महाराष्ट्रातला दौरा केला आणि त्याच्यानंतर हे गोष्ट प्रत्येक मराठ्याला पटवून दिली की आपल्याला जाणं मुंबईला किती महत्वाचं आहे आणि आता सगळे मराठे सज्ज झालेले आहेत. आता गणपतीचा काळ असल्यामुळं मुंबईमध्ये गर्दी असते. मुंबई ही अशी सिटी आहे, मुंबई एक असं शहर आहे जिथं गणपतीच्या काळामध्ये तुफान गर्दी असते. एकतर पोलीस डिपार्टमेंटला हे सगळं हँडल करणं खूप अवघड जातं. पण या सगळ्या गोष्टींमध्येच पोलीस डिपार्टमेंटचा जो काही पूर्ण फौजफाटा असणार आहे तो एकतर गणपतीसाठी जो काही म्हणजे समजा विसर्जन असेल किंवा त्याच्या आदल्या गोष्टी असतील किंवा सगळं काही सिक्युरिटी जी दिली जाते ती दिली जाते. पण जरांगे पाटील जर मुंबईत आले तर मुंबई कशी शांत राहील? ती शांत राहूच शकत नाही. ती अशांत होईल, पोलिसांवरती ताण वाढेल, सगळ्या गोष्टी होतील. मग मनोज जरांगे पाटील गणपतीतच येण्याचा हट्ट का धरतायत? गणपती उठल्यानंतर तुम्ही येऊ शकता किंवा त्याच्या अगोदर सुद्धा तुम्ही जाऊ शकत होता, परंतु तुम्ही गणपतीत जाण्याचाच का विषय घेतला? यावरती खूप मोठी खलबतं होताना दिसतायत. पण जरांगे पाटलांना अडवण्यासाठी एकनाथ शिंदेंना पुढं केलं जातंय हे मात्र नक्की. देवेंद्र फडणवीसांनी सांगितलंय की मी सांगायला गेलो तर ते टांगायला नेतात, मी कुठली गोष्ट सांगितली तर ते ऐकणार नाहीत, त्यांना ऑलरेडीच माझ्याबद्दल द्वेष आहे, ते माझ्याबद्दल सतत माझा जातीचा, माझ्या धर्माचा, माझ्या या सगळ्या गोष्टींचा आणि एकूणच माझ्या कारकिर्दीचा उद्धार करत असतात. सो त्याच्यामुळे मी जाऊन तिथं कुठल्याही प्रकारे माझी बदनामी करून घेणार नाही किंवा तिथं जर काय झालं त्याला जबाबदार कोण राहील. आणि जर एकनाथ शिंदे ॲज अ मराठा म्हणून आणि त्यांनी मागच्या मुख्यमंत्री काळामध्ये त्यांनीच जरांगेंना उभं केलं का? त्यांच्यावरचा गद्दारीचा शिक्का पुसून टाकण्यासाठी जरांगेंच्या आंदोलनाला त्यांनीच खतपाणी दिलं का? त्यांनीच तो लाठीचार्ज घडवून आणला का शरद पवारांच्या मदतीनं? अशा भरपूर गोष्टी बाजारात येतात किंवा आपण पाहतो अलीकडे या गोष्टींबद्दल विचार करताना. पण कुठेतरी एकनाथ शिंदे आज जरांगे पाटलांना अडवतील का? एकनाथ शिंदे नक्की काय डाव टाकतील? पण या सगळ्या गोष्टींना जरांगे जुमानतील का? कारण जरांगे कुठल्याही पॉलिटिशियनला, कुठल्याही राजकारण्याला ते हुंगून सुद्धा पुसत नाहीत. मग ते कोणी किती का मोठा असा ना ते. आता एकनाथ शिंदे जरी आले तरी एकनाथ शिंदे सुद्धा सेफ येऊ शकत नाहीत, कारण एकनाथ शिंदेंनी सगळ्यात जास्त फसवणूक ही त्यांची केली असं त्यांचं म्हणणं आहे. आम्हाला जिथं द्यायचं होतं ते दिलं नाही आणि नको तेच आमच्या मागं लक्षण लावलं, हे सुद्धा त्या ठिकाणी बोलताना ते मागे पुढे पाहत नाहीत. त्याच्यामुळे एक गोष्ट तर इथे क्लिअर होऊन जाते की काहीही केलं तुम्ही, कुठल्याही पद्धतीने हे सगळ्या गोष्टी केल्या तरी जरांगे पाटील आता काय माघारी फिरणार नाहीत. पण जरांगेंना मात्र जे सिक्युरिटीमध्ये राहणं खूप गरजेचं आहे, कारण काहीही होऊ शकतं, काहीही घडून आणू शकतं, काहीही करू शकतं.
ही लोकं खूप पोचलेली आहेत. सो कुठेतरी विचार करावा आणि विचार करून निर्णय घ्यावा एवढं मला वाटतं. तुमचं काय मत आहे तुम्हालाच माहिती. विचार करा आणि ते लिहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.